नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आहे ना आमच्या लेडीजची म्हणजे आमच्या सगळ्यांची ना साड्यांची शॉपिंग झालेली आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे छप्पन्नमध्ये. छप्पन्न म्हणजे काय, तर इंदोरमधलं आहे ना छप्पन्न हे एक आहे ना स्ट्रीट फूडचं आहे ना, म्हणजे एका लाईनीमध्ये ना असे आहे ना छप्पन्न दुकानं आहेत स्ट्रीट फूडच्या. तिथे छान छान असे वेगवेगळे प्रकारचे आहे ना स्ट्रीट फूड भेटतं आपल्याला. तर मग आता तिथे आलेलो आहोत आम्ही. आणि याच्या पहिलेची ब्लॉग आहे ना खूप छान झालेले आहे. इंदोर म्हणू नका तुम्ही, उज्जैन, ओंकारेश्वर, खूप छान असं काही तुमच्यावर मी सगळं शेअर केलेलं आहे त्या ब्लॉगमध्ये, तर नक्की जाऊन बघा जर तुम्ही नसेल बघितलं तर. आणि आमच्या शेवटची ट्रिपचा आहे ना, म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे आमच्या ट्रिपचा. तसं आम्ही ना असं मस्त एन्जॉय करणार आहेत, भरपूर असं काही खाणार आहोत. मुलांचं तर पहिले सुरुवात झालेली आहे, कारण की आम्ही इकडं साड्या साड्यांची खरेदी करत होतो आणि ह्या तिघांनी पण आहे ना मुलांना घेऊन आलेले होते, म्हणजे त्यांची सुरुवात झालेली होती ऑलरेडी खाण्याची. तर आता इथे ना आम्ही सुरुवातीला आलो तर इथे ना हे काय म्हणता, हे कुल्लड पिझ्झा होता, तर तो घेतला. तर मुलांचं बघा सुरुवात झालेली होती, तर आम्ही आता एक एक घास खाऊन बघितला तर छान होता खरं. त्याच्यानंतर मी इथे सोडा घेतला, तो तो एवढा काही आवडला नाही मला खरंच. म्हटलं बघूया, च पुदिनाची का कोणतं तरी होता तो ॲक्च्युली, तो घेतला मी, तर मला काही एवढी टेस्ट आवडली नाही. मग आदित्यला पण दिला मी, तर ते आदित्यला पण नाही आवडला. सो आता आहे ना असं एक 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 आहे ना आम्ही सगळं ना ट्राय करणार आहोत. तर छान आहे, जर तुम्ही कधी जर आले ना खरं छप्पन्नमध्ये तर नक्की ना सगळं आहे ना स्टॉलवरती ना एक एक गोष्ट घेऊन बघायची खरं, तर आपल्याला पण चव कळते खरं. त्याच्यानंतर पाणीपुरी ट्राय केली आम्ही, सगळं पदार्थ आम्ही ना ट्राय केले, पिझ्झा पण, आणि प्लस ना पनीर, पनीरचे पण भरपूर आहे ना तिथं होते, पनीर चाप प्लस सोया चाप, पनीर ग्रिल, असे भरपूर प्रकार होते. आणि ते आम्ही ना सगळ्यांनी ना एक एक ट्राय केलं. म्हणजे सगळ्यांनी म्हणजे एकाने एक गोष्ट घेतली की मग ते सगळेजण आहे ना टेस्ट करत होते. म्हटलं कसं सगळं आपण घेणार आणि ते खाल्ल्या जाणार की नाही, म्हणून आहे ना मग आम्ही ना सगळ्यांनी एक एक डिश घेतली आणि आम्ही सगळेजण आहे ना ट्राय करत होतो. मग मस्त असं पोट पण भरलं आणि प्रत्येक गोष्टीची ना चव घेता आली. तर मग आहे ना आम्ही ना पहिलेच असं ठरवलेलं होतं की ना सगळ्यांनी ना एक एक डिश घ्यायची आणि मग कसं टेस्ट करता येते. तर छान वाटलं मला खरं, ते युनिक आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे तिथे ना टिश्यू पेपर बॅन होता आणि स्वच्छता खूप छान होती. प्रत्येक गोष्ट आहे ना टापटीपणा खूप होता खरं तिथं. तर आम्ही मस्त आहे ना सगळ्यांनी ट्राय केलं आणि त्याचनंतर तुम्ही बघितलंच आता दही वडे पण घेतले, खरंच खूप छान टेस्ट होती. आणि मग नंतरून ना आम्ही दोघ म्हणजे आमच्या दोघींना आहे ना म्हणजे पूनम वहिनींना मला आहे ना स्वीट घ्यायचं होतं आणि त्यांना थोडंफार फरसाण वगैरे असं पण घ्यायचं होतं. तर मग तिथे गेलो आम्ही, त्या दुकानामध्ये पण आहे ना खरंच छान होतं सगळं फरसाण पण आणि जे आपल्याला बर्फी वगैरे जी हवी होती ती मी बेसन बर्फी घेतली आणि त्यांनी कोणता तरी पाक ॲक्च्युली ना खोबरा पाक असं बर्फी घेतली. खरंच खूप छान टेस्ट होती, कारण की आम्ही तिथे टेस्ट करून बघितलं तर छान होतं सगळा प्रकार.
हॅलो.
क्यों, कैसा रहा आज का दिन आपका?
खाने में गया.
खाने में गया. छप्पन दुकान इथं. तर हे पोरं आहे ना मस्त खाताय.
छप्पन्न मधले पप्पा मी पाचच ट्राय केले. नाही, किती ट्राय केली खोटाड्या.
तर हे बघा, या सगळ्या मुलांचं आता खाऊन वगैरे झाले आणि शेवटचं काय राहिलं तर आईस्क्रीम. तर आता हे ना सगळेजण आईस्क्रीम घ्यायला गेलेले आहेत. सगळ्यांनी ना मस्त असं आईस्क्रीम एन्जॉय केलं, कारण की भरपूर असं खाल्लं आणि त्याच्यानंतर गोड काहीतरी हवं की नाही, तर मग मुलांची आवडती ही अशी आईस्क्रीम. तर आता मस्त सगळेजण आहे ना आम्ही ना आईस्क्रीम एन्जॉय करणार आहोत. तर आहे ना आता सगळ्यांचं खाणं पिणं झालं आणि मग मस्त असे ना मी फोटो काढले, ग्रुप फोटो काढला आणि त्याच्यानंतर मग आम्हाला जायचं होतं हॉटेलवर, कारण की आम्हाला ना आमच्या बॅगा वगैरे घ्यायच्या होत्या, कारण की तीन आणि माझ्या मते साडेतीनची आमची ट्रेन होती. तर आता इथे ना आम्ही सगळेजण आहे ना रिक्षाने जाणार आहोत, म्हणजे ना दोन रिक्षा केल्या होत्या इथे. आणि ना मस्तपैकी आज आहे ना एक गंमत झाली. तर आहे ना गंमत काय, तर हे बघा इथे ना यांनी ना रिक्षा चालवली, तर आहे ना म्हणजे थोडीशी चालवली आपली, तर ते म्हणे मी आता आहे ना रिक्षा चालवतो. तर आहे ना हे बघा तुम्हाला आहे ना मी आता शेअर करते. मस्त अशी म्हणजे थोडीफार चालवली त्यांनी रिक्षा, पण मज्जा आली तेवढीच. आणि नंतर मग आम्ही ना तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच आम्ही हॉटेलवरती गेलो आणि तिथून बॅगा वगैरे घेतल्या आणि मग रेल्वे स्टेशनवर गेलो, आमची बॅगा वगैरे घेऊन. आणि नंतरून आहे ना ट्रेन ही काय लगेचच लागली एक पाच मिनटामध्ये. तर मस्त झाला आत, म्हणजे जे चार दिवस आहे ना मस्त असं आम्ही ना एन्जॉय केलं. तर नक्की जाऊन बघा खरंच आहे ना मागचे ब्लॉग तुम्ही, तर तुम्हाला पण फार आवडतील. तर मग काय मस्त आम्ही ना नंतरून आहे ना आमच्याकडे स्नॅक्स तर होतेच, मग काहीतरी मागवलं वगैरे, आम्ही पिझ्झा वगैरे मागवला होता, तर ते खाल्लं. म्हणजे मी बाकीचं काही असं शूट वगैरे केलेलं नाही. आज दिवसभर आहे ना आम्ही ना मस्त असं खातच वगैरे होतो, फिरत वगैरे होतो. मुलांनी पण भरपूर असा एन्जॉय केला खरं. त्याच्यानंतर आहे ना मग मुलं आहे ना थक थकलेले होते, मग नंतरून आहे ना झोपून गेले लगेच सगळे मुलं. आणि आम्हाला येताना भरपूर असा पाऊस लागला.
तर सकाळ झाली आहे आणि आमची ट्रेन आली आहे, म्हणजे साडेआठ तरी वाजले, उशीर झाला थोडासा, पण मस्तपैकी आता आम्ही सगळेजण उतरतोय आणि आपापल्या घरी आता जाणार आहे परत. म्हणजे खरं सांगते तुम्हाला, ही आजची ट्रिप म्हणजे ह्यावेळेची ट्रिप खूप म्हणजे खूप छान झालेली आहे. भेटूया मग आपण अशा छान छान ट्रिपसह.
तर सकाळीच आलो आम्ही, तुम्ही बघितलंच. आणि ते त्याच्यानंतर आहे ना म्हणजे ना काहीच म्हणजे मी ना शूटच केलं नाही. आता ना थोडा थोडा पाऊस पडतोय, सकाळी पण थोडा थोडा पडत होता. आणि बघ आहे ना आल्यानंतर आहे ना इतकं थकल्यासारखं झालं, थोडा वेळ आराम वगैरे केला आणि एक भाजी आणि एकच पोळी केली होती, मग ती सगळ्यांनी खाल्ली. आणि यांना यांना ट्युशन होती, मग यांना आहे ना दोघांना आहे ना ट्युशनला सोडलं, कारण की कसं त्यांचे आहे ना परवापासून आहे ना एक्झाम चालू होणार आहे, त्याच्यामुळे मग फक्त आहे ना त्यांची मंडेची शाळा बुडाली, नाही आजची पण बुडाली, दोन दिवसाची शाळा बुडाली त्यांची दोघांची. तर मग थोडंसं अजून लवकर जर आलो असतो ना आम्ही, तर मग मी त्यांना आज पाठवलं असतं शाळेमध्ये, पण थोडासा उशीर झाला त्याच्यामुळे ना मग काही पाठवलं नाही. मग आता ट्युशनला पाठवलं होतं त्यांना मी. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, म्हटलं आता तरी बोलावं. दुपारी छान असा आराम वगैरे झाला, आवरलं वगैरे, बॅ बॅगेतलं सामान वगैरे ना लगेच काढलं मी, आणि एक मशीन पण लावून दिलं लगेचच मी. आणि मग बाकीचं आहे ना आता उद्यापासून थोडं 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 मग कपडे धुणार. आता पावसाचं पण वातावरण आहे, कारण की त्याच्यामुळे मग थोडं थोडे कपडे धुवावे लागतील. तर आहे ना मस्त झाली ट्रिप खरं, चार दिवसाची तरी मस्त, खरंच खूप छान झाली चार दिवसाची ट्रिप. सगळेजण आहे ना सगळ्यांनी ना खरंच खूप एन्जॉय केला आणि दर्शन पण आहे ना सगळं असं खूप छान झालं आणि छान झाली खरंच ट्रिप ह्यावेळीची. चला मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आहे ना मी खिचडीच करणार आहे, कारण की सकाळी नाही एक भाजी आणि पोळी केली होती मी, तर त्याच्यामुळे मग आता आहे ना फक्त आहे ना मी खिचडी करणार आहे आणि परत एकदा ना आराम करणार. आपण कुठून पण जाऊन आलो ना की असं आहे ना आपण आहे ना म्हणजे आहे ना एनर्जी आपली ना अशी थोडीशी डाऊन होते. तर असं आहे ना, तर कसं आहे ना रेल्वेमधनं आपण प्रवास जर केला ना तर ते फिलिंग आहे ना तेच असतंच असं कंटिन्यू आपण हलण्यासारखं. त्याच्यामुळे आजचा दिवस आहे ना असं आहे ना पूर्णपणे ना आरामामध्ये जाणार आहे खरं. तर चला मग.